Parbhani.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भगवान वाहुळे सामाजिक कार्यकर्ते यांचा वाढदिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ पुष्पहार घालून साजरा करण्यात आला. परभणी, दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सामाजिक कार्यकर्ते, युवा नेतृत्व, गरिबांसाठी झटणारे नेतृत्व भगवान भीमराव वाहुळे यांचा वाढदिवस मित्रपरिवाराच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी महेंद्र सानके, रमेश साळवे, गंगाधर सपाटे, चंद्रकांत दुधभल, गणेश गाडे, बालासाहेब गाडे, प्रमोद आंभोरे, किशन सिंग टाक, संतोष गायकवाड, अनिल भारती, प्रदीप चव्हाण, अक्षय खिल्लारे, पांडुरंग गरोड, प्रमोद महादळे, सौरव गवारे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला.
प्रदीप भाऊ चव्हाण हे या ठिकाणी सन्माननीय भगवान दादा वाहुळे यांचा पुष्पहार घालून त्यांचा वाढदिवस शुभेच्छा देतील. Happy birthday to you.
Parbhani जिल्ह्याचे तरुण तडफदार डॅशिंग नेतृत्व, गोरगरिबांच्या अडीअडचणीसाठी धावून जाणारे, या ठिकाणी सर्व बांधवांच्या वतीने भगवानदादांना वाढदिवसाच्या माझ्या परिवाराच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य व्हावे, त्यांच्या हातून अत्यंत सुंदर चांगले काम घडावं अशी शुभेच्छा देतो या ठिकाणी.